शिंदेच्या आमदारांची इथे बैठक झाली. या बैठकीत Eknath शिंदेंनी आमदारांना मार्गदर्शन केलंय. ठाकरे सेनेला टीकेतनं नाही तर कामातनं उत्तर द्या, महायुतीला गालबोट लागेल अशी वक्तव्य टाळा, अशी सूचना शिंदेंनी आमदारांना केली आहे असं कळतंय. विकास कामांसाठी निधी कुठेही कमी पडणार नाही असं आश्वासनही शिंदेंनी आपल्या आमदारांना यावेळी दिलं. ठाकरे सेनेला टीकेतनं नाही तर कामातनं उत्तर द्या, शिंदेंनी काय सूचना केल्यात आपण पाहतोय. महायुतीला गालबोट लागेल अशी वक्तव्य टाळा असंही ते म्हणालेत. तर महामंडळाचं वाटप लवकरात लवकर होईल असंही आश्वासन त्यांनी दिलंय. विकास कामात कुठेही अडथळा येणार नाही, निधी प्राप्त होईल असं ते बोललेत. निधी कुठेही कमी पडणार नाही त्यांनी स्पष्ट केलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.